नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत पुरणपोळी आणि कटाची आमटी याची रेसिपी दाखवणार आहे. पुरणपोळी ही प्रत्येक घरात भारतीय स्त्रीला अतिशय सोप्या पद्धतीनं जमणारी, कारण आपल्या ट्रेडिशनमध्ये प्रत्येक सणाला पुरणपोळीच बनवली जाते, त्यामुळे काहीही अवघड नाही. परंतु एक माझ्या पद्धतीनं एक काहीतरी वेगळ्या सोप्या पद्धतीनं मी एक शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. मी ज्या पद्धतीनं घरी बनवते अगदी तीच पद्धत वापरून तुमच्यासोबत मी पुरणपोळी शेअर करणार आहे आणि त्यासोबत कटाची आमटी, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळी कटाची आमटी बनवली जाते. आमच्याकडे तिला मसाला आमटी, येळवण्याची आमटी किंवा पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी आमटी असंही विविध प्रकारे ओळखलं जातं. येळवण्याची आमटी का म्हणतात हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपण या ठिकाणी 1.5 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 1 कप पुरणासाठी आणि अर्धा कप आमटीसाठी वापरणार आहोत. आमटीला थोडं जेवढं लागेल तेवढी घ्यायची आणि नंतर पुरणासाठी ठेवायची. ही बिना पॉलिशची डाळ आहे. स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळेस धुवून घ्यायची. नंतर डबल पाणी टाकून कुकरमध्ये हिला 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायचं. अशा प्रकारे छान अशी मऊसूत ही डाळ पुरणाची शिजली जाते. आता ही डाळ शिजल्याच्या नंतर सर्वप्रथम आपण आमटीसाठी 2 चमचे डाळ बाजूला काढून ठेवू. म्हणजे जेवढी आमटी करायची आहे त्यानुसार तुम्ही डाळ कमी जास्तही बाजूला काढून ठेवू शकता. आता हिला गाळून हिचं येळोणी बाजूला काढून, म्हणजे पातळ जे पाणी राहिलेलं असतं ते बाजूला काढायचं आणि नंतर गॅस चालू करून कढई ठेवायची. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप यासाठी टाकायचं की जेव्हा आपण चटका देऊ पुरणाला त्यावेळेस ते खाली लागत नाही. आता आपण डाळ टाकून घेतलेली आहे आणि पुरण करताना एकाच 2 प्रमाण गोड वापरायचं, म्हणजे 1 कप डाळ असेल तर 2 कप तुम्ही गूळ वापरू शकता. तर मी इथं 1.5 कप गूळ आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. यामुळे चव अतिशय छान लागते पुरणाला. इतकं पातळ होऊन जातं. चटका देताना थोडे पेशन्स ठेवायचे आणि घट्टसर झाल्याच्या नंतर आपण जायफळ किसून टाकणार आहोत. जायफळ यासाठी टाकायचं की अतिशय पाचक असतं आणि ज्याला कुणाला पुरणामुळे पोटदुखी वगैरे होत असेल तर ती होत नाही. आता इथं चटका देऊन झालेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आणि गरम गरम आहे तोपर्यंतच पुरण यंत्रामध्ये आपण याला दळून घेणार आहोत. मी हे लग्नातलं माझ्या पुरण यंत्र आलेलं आहे त्यामुळे हेच वापरते. अतिशय सोप्या पद्धतीनं याच्यामध्ये दळून निघतं आणि तुम्ही बघू शकता पुरण तयार झालेलं आहे. आता इथं आपण कटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य बघू. 15 ते 20 पाकळ्या लसूण, 2 तुकडे अद्रकचे आणि आमटीसाठी जे आपण डाळ बाजूला काढून ठेवलेली होती ती भाजून घेतलेली आहे. 1 चमचा गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, 1 वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि 1 कांदा गॅसवरती भाजून नंतर परतवून घेतलेला आहे.
तेलामध्ये. आता हे सर्व भाजलेलं साहित्य आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. हे बघा, असं आपलं बारीक झालेलं वाटण आहे. आणि ज्या कढईमध्ये आपण पुरण चटका दिला होता तीच कढई आपण आमटीसाठी वापरणार आहोत. सर्वप्रथम तेल टाकून घ्यायचं. तेलाला छान गरम झाल्याच्या नंतर जिऱ्याची फोडणी आणि लसणाची फोडणी देऊन घ्यायची. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, अर्धा चमचा हळद टाकायची आणि 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे. मी नंतर वरतून कोणताही खडे मसाले वापरलेले नाहीत. आणि आता आपण जे वाटण बारीक करून घेतलेलं होतं मिक्सरमधून ते टाकून घेऊया आणि याला छान 4 ते 5 मिनिट मंद आचेवरती परतवून घ्यायचं. अगदी सुंदर असा वास सुटलेला आहे. आणि हे बघा, हे आहे येळोणी, म्हणजे जे पुरण शिजताना डाळीमध्ये राहिलेलं पाणी असतं त्याला येळोणी म्हणतात. आमच्याकडे याला येळोण्याची आमटी पण म्हटलं जातं, मसाल्याची आमटी पण म्हटलं जातं. कदाचित या पाण्यामुळेच येळोण्याची आमटी म्हटलं जात असेल, कारण ज्या दिवशी पुरणपोळी होते त्याच दिवशी येळोण्याची आमटी होत असते. आणि इथं मी 1 चमचा दळलेलं पुरण टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे अतिशय चव छान येते. तुम्ही नसेल केली कधी अशी आमटी तर नक्की एकदा करून बघा, खूपच छान लागते. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया आणि एकदम छान अशी खळखळ उकळी येऊ द्यायची, सुंदर अशी शिजवून घ्यायची. हे बघा, आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असा वासही खूप छान आलेला आहे. आणि सण असला की माझ्या मुलांना आमटीची फार आठवण येते आणि त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपली आमटी तयार झालेली आहे. आता ही आमटी सर्व कशी करायची ते बघूया. तुम्ही पुरणपोळीसोबत जेव्हा रस आणि ही आमटी तोंडी लावू शकता. अतिशय छान अशी ही आमटी तयार होते. आपली आमटी झटपट अशी तयार झालेली आहे. केली नसेल कधी तर नक्की एकदा करून बघा. आता आमटीचं भांडं बाजूला करून ठेवू आणि पुरणपोळीकडे वळूया. आपली डाळ पुरण कणिक मळून ठेवलेली होती आधी, पुरणही तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आणि हे बघा, आपण जेवढा गोळा कणकेचा घेणार त्यापेक्षा थोडा जास्त जरी पुरणाचा घेतला तरीही पुरण फुटत नाही. कणिक आधी मळून ठेवायची, 10 ते 15 मिनटं मळून ठेवल्याच्या नंतर भिजत ठेवायची आणि नंतर पुरणपोळ्या करायच्या. खूप सुंदर अशी पोळी तयार होते. पंतीसारखा कणकेला आकार द्यायचा आणि त्यामध्ये पुरण अशा पद्धतीनं भरायचं आणि एकदम छान असं अंगठ्यानं प्रेस करत न्यायचं आणि काठावरतून थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे पोळी ही सर्व बाजूने पुरण भरलं जातं आणि पोळी टम्म अशी फुगते. अतिशय सुंदर अशी पोळी बनली जाते. जर नवशक्या मुलींना अजून केलेली नसेल तर नक्की हे फॉलो करा, बघून तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे पोळी येऊन जाईल. आता तिला बघा असं प्रेस करायचं म्हणजे पुरण हे सगळ्या बाजूने पसरलं जातं. आता हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे.
मी खाली कपडा वगैरे काही घेतला नाही, परंतु जर तुमच्या पोळ्या फुटत असतील तर खाली एखादा मऊसूत नॅपकिन किंवा पेपर टाकला तरी पण चालेल. अतिशय छान अशी पोळी लाटली जाते. मी पोळीला काहीही टाकलेलं नाही, फक्त एकदा अंग बदलून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने पोळी प्रेस करून लाटून घ्यायची. आपली पोळी एकदम छान अशी लाटून झालेली आहे. तोपर्यंत गॅसवरती तवा पण तापलेला आहे. आता आपण तव्यावरती टाकून घेऊया. हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीनं पुरणाची पोळी तयार होते. असाच गोळा बनवायचा आणि अशीच पोळी लाटून घ्यायची. आता हिला साईडनं तूप सोडायचं. पुरणाच्या पोळीला तूप असेल तर पुरणाची पोळी अतिशय छान लागते, त्यामुळे तूप सोडताना कंजूशी करू नका. गरम गरम पुरणाची पोळी, त्यावरती टाकलेलं तूप अतिशय सुंदर असं लागतं आणि नक्की एकदा मुलांना खाऊ घाला. आम्ही सण जरी नसेल तरी कधी कधी करतो आणि सध्या रसाचे दिवस आहेत तर रस बनवताना पुरणाची पोळी अतिशय छान लागते रसासोबत. हे बघा कशी टम्म अशी फुगलेली आहे. नक्की करून बघा. नवशिक्या मुलींना जर पुरणाची पोळी येत नसेल तर नक्की बघायला हरकत नाही एकदा करून. अशा पद्धतीनं बनवली तर तुमच्या घरचे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि पोळीला जितकं जास्त तूप असेल तितकी खमंग अशी ही पुरणाची पोळी लागते. आपली पोळी छान अशी भाजूनही झालेली आहे दोन्ही बाजूने. आता हिला काढून घेऊया. अशाच पद्धतीनं आपण सर्व पुरणाच्या पोळ्या बनवून घेणार आहोत. 15 ते 20 पोळ्या आरामशीर तेवढ्या एक कप डाळीमध्ये होऊन जातात आणि गरम गरम पुरणाची पोळी खायला खूपच मजेशीर अशी लागते. कधी केली नसेल तर नक्की करून बघा. नवशिक्या मुलींना जर येत नसेल तर ट्राय करायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.